बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
डीकेटीईच्या एमबीए विभागातील नव्वदहून अधिक विद्यार्थ्यांची उत्तम पॅकेजवर निवड. डीकेटीईच्या एमबीए विभागातील नव्वदहून अधिक विद्यार्थ्यांची विविध नामांकित कंपनीत उत्तम पॅकेजवर कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे निवड झाली आहे. एमबीए डिपार्टमेंटला नुकतंच एनबीएचे मानांकन मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच प्लेसमेंटमध्येही त्याचा फायदा होत आहे. डीकेटीईच्या एमबीए विभागामध्ये विद्यार्थ्यांच्या प्लेसमेंटसाठी विविध उद्योजकतातील मान्यवरांचे वेळोवेळी मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात येते. या व्यतिरिक्त विविध तज्ज्ञ मान्यवरांच्या नोकरी संदर्भात कार्यशाळा घेतल्या जातात. मुलाखती संदर्भात सॉफ्ट स्किलच्या कार्यशाळा देखील आयोजित केल्या जातात. इचलकरंजी व परिसरात डीकेटीईचा एमबीए अभ्यासक्रम एक विश्वासार्ह व गुणवत्तापूर्ण पर्याय ठरला आहे. इथे विद्यार्थ्यांसाठी सतत कॅम्पस इंटरव्ह्यूचे आयोजन केले जाते. तसेच कॅम्पसच्या तयारीसाठी वैयक्तिक लक्ष देऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणला जातो. हा उज्ज्वल यशाचा टप्पा संस्थेच्या गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रणाली आणि विद्यार्थी कल्याणासाठी केलेल्या अथक प्रयत्नांचे फलित असून संस्थेच्या पुढाकारामुळेच विद्यार्थ्यांना देशभरातील अग्रगण्य कंपन्यांमध्ये करिअर घडवण्याची सुवर्णसंधी मिळत आहे. निवड झालेल्या सर्व एम बी ए विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, सर्व ट्रस्टी यांच्या हस्ते झाला. विद्यार्थ्यांना संचालिका डॉक्टर एल एस अडमुठे, विभाग प्रमुख प्राध्यापक पी एस जाधव, सर्व प्राध्यापक वर्ग, टी पी ओ प्राध्यापक ए एस गणपते यांचे मार्गदर्शन लाभले. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.